विणकर समाजासाठी आता आर्थिक विकास महामंडळाची स्थापना होणार असून महाराष्ट्र विणकर समाज संयुक्त कृती समितीच्या प्रयत्नांना यश आलंय.
सोळा मार्च रोजी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत विणकर समाजासाठी स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्याची घोषणा करत या महामंडळासाठी पन्नास कोटींची तरतूद मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली. महाराष्ट्र विणकर समाज संयुक्त कृती समितीनं स्वर्गीय आमदार अनिल बाबर, आमदार अश्विनी जगताप, आमदार देवयानी फरांदे, आमदार कैलास गोरंट्याल, मुख्यमंत्री कार्यालयाचे प्रधान सचिव विकास खारगे यांच्या विशेष सहकार्यानं मुख्यमंत्र्यांसोबत झालेल्या बैठकीत विणकर समाजाच्या विविध मागण्या आणि प्रश्नांवर चर्चा केली होती. त्या बैठकीत मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं होतं. ते आश्वासन महायुतीच्या माध्यमातून त्यांनी पूर्ण केलं. या बैठकीला समितीच्या वतीनं संयोजक सुरेश तावरे, अरुण वरुडे, अशोक इंदापुरे यांची उपस्थिती होती. महाराष्ट्र विणकर समाज संयुक्त कृती समितीच्या वतीनं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, स्वर्गीय आमदार अनिल बाबर, आमदार अश्विनी जगताप, आमदार देवयानी फरांदे, आमदार कैलास गोरंट्याल, मुख्यमंत्री कार्यालयाचे प्रधान सचिव विकास खारगे यांचे आभार मानण्यात आले.